अकोला जिल्ह्यातून नात्याला काळीमा फासणारी एक घटना समोर आली. आजोबांनी 17 वर्षाच्या नातीलाच वासनेची शिकार बनवलंय. चुलत आजोबानं नातीवर सलग अत्याचार केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. मुलीच्या वयाच्या 17.5 वर्षापासून चुलत आजोबाकडून ब्लॅकमेल करत तिच्यावर अत्याचार करण्यात येत होता. या पीडित मुलीला शेजारच्या महिलेनं देखील ब्लॅकमेल करत एका तरुणासोबत शारीरिक संबंध प्रस्थापित करायला भाग पाडलं. या धक्कादायक प्रकारामुळे मुलगी गरोदर राहिली. सद्यस्थितीत पीडित मुलीचे वय 18 असून ती 9 महिन्याची गरोदर आहे. या प्रकरणी खदान पोलिसात गुन्हा नोंद करण्यात आलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अल्पवयीन मुलीचे तिच्या 50 वर्षीय आजोबानं आंघोळ करतानाचे फोटो काढले. त्यानंतर या आजोबानं कारमध्ये नेत ब्लॅकमेल करून फोटो व्हायरल करण्याची धमकी दिली. त्यानंतर या आरोपीनं पीडित मुलीसोबत बळजबरीनं शारीरिक संबंध प्रस्थापित केले. आजोबानं अनेकदा तिच्यावर अत्याचार केले. शेजारी राहणाऱ्या 40 वर्षीय महिलेनेही तिला ब्लॅकमेल केलं. या महिलेने एका 23 वर्षीय तरुणासोबत शारीरिक संबंध प्रस्थापित करण्यास भाग पाडलं. या शहरातील मलकापूर आणि इतर ठिकाणी तिच्यावर अत्याचार झाला. हा धक्कादायक प्रकार 1.5 वर्ष सुरू होता. मुलगी गरोदर राहिल्यानं कुटुंबियांना घटना समजली. या घटनेनंतर कुटुंबीय भयभीत झाले. 1.5 वर्षापासून आरोपी आजोबा आणि महिलेकडून अत्याचार करण्यासाठी दबाव होता. या प्रकरणी पीडित मुलीच्या कुटुंबियांनी पोलिसात धाव घेतली आणि त्यानंतर पोलिसांनी या प्रकरणी तिघांविरुद्ध गुन्हा नोंद केला आहे. या प्रकरणी आरोपींवर बाल संरक्षण कायद्याअंतर्गत विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांकडून चुलत आजोबा 23 वर्षीय तरुणाचा तपास सुरू आहे, तर ब्लॅकमेल करणारी महिला पोलिसांच्या ताब्यात आहे. पोलिसांनी या प्रकरणी अधिक तपास सुरू केला आहे. खदान पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक धनंजय सायरे यांच्या मार्गदर्शनात या प्रकरणाचा तपास सुरू आहे. आजोबा आणि नात म्हणजे यांचं नातं आपुलकीचं असतं. अकोल्यात या नात्याला काळीमा फासणारा हा प्रकार घडलाय. पीडित मुलगी 9 महिन्याची गरोदर राहिल्यानंतर हा प्रकार उघडकीस आला. सध्या मुलगी 18 वर्षाची असून 9 महिन्याची गरोदर आहे. या प्रकरणामुळे संपूर्ण परिसरात खळबळ उडाली. पीडित मुलीला सातत्यानं बदनामीची धमकी देण्यात येत होती. 2 महिन्यानंतर पीडित मुलीची मोठी बहीण घरी आली. त्यानंतर तिने हा प्रकार बहिणीला सांगितला. बदनामीच्या भीतीमुळे आईवडिलांनी मुलीला बहिणीसोबत बाहेरगावी पाठवून दिलं होतं. मुलगी गरोदर राहिल्यानं कुटुंबियांना तक्रार न करण्यासाठी जीवे मारणे आणि बदनामीची धमकी दिली जात होती. अकोला प्रतिनिधी, मराठी S news.